श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण कटोरी ब्लाऊजचे माप कसे काढायचे ते बघणार आहोत. तर आपण ब्लाऊजहून सर्वात आधी अशा पद्धतीने मेजरमेंट लिहून घेऊया. उंची, छाती, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, कटोरी. आणि आता आपण लिहूया कटोरीचे माप कसे काढायचे ते बघा. ब्लाऊजहून तुम्ही मापाचा ब्लाऊज घेऊन एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊजचे माप काढू शकता. तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर अशा पद्धतीने शोल्डरपासून टेप ठेवून आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची आलेली आहे आपली 13.5 इंच. तर आपल्याला आता आपण 13.5 मध्ये 1+ ॲड करायचं आहे. बघा, 13.5 बरोबर आपल्याला 14.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे हे कंपल्सरी असतं. आपल्याला उंची कोणत्याही ब्लाऊजची मोजली तर आपल्याला 1 इंच हे मार्जिन द्यावंच लागतं. चला तर आता आपण छाती मोजून घेऊया. अशा पद्धतीने टेप ठेवून थोडंसं किंचित असं ब्लाऊज ओढायचं आहे आपल्याला. तर आपली छाती आलेली आहे 8.5 इंच. तर 8.5 इंच आलेली आहे. तर आपला ब्लाऊज 34 इंच ब्लाऊज आहे. तर मी जेवढी आहे आपली छाती आलेली 8.5 इंच, तर इथे तेवढीच घेत आहे. तर हे बघा, कोणी चौतीसचा एक चौथा भाग 8.5 इंच येतो. तर आपली जेवढी आलेली आहे सरळ तेवढी तेवढी लिहायची आहे आपल्याला. आणि नंतर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी, तर म्हणजे 10 इंच. चला तर आता आपण कमर मोजून घेऊया. बघा, मी छातीचा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजचे माप कसे काढायचे हे तुम्हाला मार्जिन वाढून चौथा भाग हे मी तुम्हाला घ्यायला सांगत नाही. जेवढं आलेलं आहे आपलं तेवढंच घ्यायचं आणि त्याला मार्जिनसाठी जागा सोडायची. एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे तुम्हाला. तर बघा, आता आपलं कमरेचं मार्जिन आलेलं आहे 7.25 इंच, 7.2 रेषा.
आणि आपल्याला इथे आता मार्जिनसाठी 2.25 इंच किंवा 2.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कमरेच्या इथे जास्त मार्जिन का लागते तर आपल्याला मागं पाठीमागच्या भागाला 1 इंचाचा डॉट लागतो, त्यासाठी आपल्याला 2.25 इंच किंवा 2.5 इंच इथं कमरेच्या इथे मार्जिन घ्यायचं आहे. चला तर आता शोल्डर मोजून घेऊया. अशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि बरोबर ही जी बाही आपण जोडलेली आहे तर दुसरी बाही जिथपर्यंत जोडलेली आहे तिथपर्यंत व्यवस्थित टेप ठेवून शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर बघा आपलं ब्लाऊजचं शोल्डर आलेलं आहे 10 इंच. अशा पद्धतीने 10 इंच आपलं शोल्डर आलेलं आहे. तर मग बघा 10 इंचमध्ये आपल्याला 1 प्लस ॲड करायचा आहे. 10 बरोबर 1 प्लस ॲड करायचा आहे म्हणजे 11 इंच. आणि परत 11च्या अर्ध घ्यायचं आहे तुम्हाला म्हणजे 5.5 इंच. तर आपली 8.5 इंच चेस्ट आहे तर आपल्याला 8.5 इंच चेस्टसाठी 5.5 इंच शोल्डर लागतं. चला तर आता समोरचा गळा मोजून घेऊया. तर समोरचा गळा मोजण्यासाठी आपल्याला शोल्डरपासून टेप ठेवून व्यवस्थित असा तिरपा टेप ठेवून समोरचा गळ्याचं मार्जिन मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला समोरचा गळा आहे आपला 5 इंच. तर बघा आपल्याला 6 इंच 5.5 इंच समोरचा गळा आहे तर आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच समोरच्या गळ्याला मार्जिन वाढून घ्यायचा आहे, म्हणजे कारण की आपण शोल्डर जोडतो तेव्हा आपला अर्धा इंच मार्जिन जातं, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने मागचा गळासुद्धा आपण मोजून घेऊया. तर बघा असा शोल्डरपासून तिरपा टेप ठेवून घ्यायचा आहे आणि मागचा गळासुद्धा मोजून घ्यायचा आहे 9.5 इंच. तर 9.5 आलेला आहे तर आपल्याला 10 इंच मार्जिन घ्यायचं आहे मागच्या गळ्यासाठी. तर बघा आता कटोरी, तर आता आपला हा फिटिंगचा ब्लाऊज आपला मापाचा ब्लाऊज आलेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर आपल्याला याच्याहून कटोरी कशी काढायची तर बघा आता आपलं चेस्ट किती आहे 8.5 इंच म्हणजे 34 इंच चेस्ट आहे. तर 34 इंचाचा एक चौथा भाग येतो आपला 8.5 इंच. तर 8.5साठी आपल्याला कटोरी लागणार आहे 34 इंच चेस्टसाठी 5.5 इंच, 5 किंवा 5.5 तुम्ही घेऊ शकता.
तर बघा, मी इथे 5 इंच कटोरीची मार्जिन घेतलेलं आहे. तर बघा, असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.